अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अशी गोष्ट जी फक्त कथा नाही, ती आहे श्रद्धेची, भक्तीची आणि आत्मसमर्पणाची ओळख. ती म्हणजे संत नामदेव महाराज आणि मंदिराच्या पायरीचं महत्त्व. संत नामदेव हे वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ संत होते. त्यांची विठोबावरची भक्ती अशी होती की देवाला ते आपला जीव लावून बोलवत असे. ते म्हणायचे, विठोबा माझा सखा आहे, मित्र आहे, तो माझ्या हृदयात वसतो. एकदा संत नामदेव महाराज पंढरपूरच्या मंदिरात विठोबाच्या दर्शनाला गेले असता दर्शन झाल्यावर ते मंदिराच्या पायरीवर येऊन बसले. त्यावेळी काही ब्राह्मण लोकांनी संत नामदेवाला ओरडले आणि त्यांना असं म्हटलं, हे काय पायरीवर बसलात, ही पायरी म्हणजे पवित्र आहे, येथे बसणं म्हणजे अपवित्रता. नामदेव महाराज खूप दुखावले गेले. ते मनात म्हणाले, हे विठोबा, मी तुझ्या मंदिराच्या पायरीवर बसलो कारण मला वाटलं की तुझ्या पायाची हीच ओळख आहे. जर ही चूक असेल तर तूच मला सांग. त्या रात्री एक चमत्कार घडला. विठोबा नामदेवाच्या स्वप्नात आले आणि त्यांनी अत्यंत प्रेमाने सांगितलं, नामदेवा, जिथे तू बसलास ती पायरी नाही, ती माझ्या हृदयाचं शिखर आहे. तुझ्या स्पर्शाने ती जागा पवित्र झाली आहे. पायरीवर तुझं स्थान अबाधित राहील. त्या दिवसानंतर ज्या पायरीवर नामदेव बसले होते ती नामदेवाची पायरी म्हणून ओळखली जाऊ लागली. आजही लाखो वारकरी भक्त आणि भाविक पंढरपूरला आल्यावर प्रथम नामदेव पायरीवर नतमस्तक होतात, कारण तिथे भक्ती आहे, तिथे देवाचं दर्शन आहे. नामदेव म्हणतात, देह रामाला अर्पून टाकावा, भक्तीच्या पायरीवर लोळून घ्यावा. पायरी म्हणजे फक्त पाषाण नाही, ती भक्तीचा प्रवेशद्वार आहे. ती संताच्या स्पर्शाने पवित्र झालेली जागा आहे आणि ती पायरी म्हणजे संत नामदेवाच्या नतमस्तक भक्तीचं तेज आहे. आणि म्हणूनच भाविक भक्तांनो, पंढरपूरला गेल्यावर विठोबाचं दर्शन घेण्याआधी नामदेव पायरीला नमस्कार करावा, कारण ती पायरी देवाच्या आणि भक्ताच्या प्रेमाचं प्रतीक आहे. भाविक भक्तांनो, संत नामदेव महाराज हे तेराव्या शतकातले विख्यात वारकरी संत होते. त्यांचा जन्म पंढरपूरजवळ नरसी ब्राह्मणी या गावात झाला. ते भगवान विठोबाचे अत्यंत प्रेमळ भक्त होते. ते लहानपणापासूनच विठोबाच्या सेवेत रमलेले. नामदेवांनी आपल्या अभंगातून भक्तीचा झरा निर्माण केला होता. ते म्हणत, पंढरीनाथा मज वाट दाखव, तुझ विन दुसरं न कळे मज. संत नामदेव महाराज हे भक्तीचे महासागर होते. त्यांच्या जीवनातून आपल्याला कळतं की भगवंत कुठेही कुणालाही प्राप्त होऊ शकतो. फक्त भाव असावा, श्रद्धा असावी.
नामदेव म्हणे माझा विठ्ठल सोयरा. संत नामदेव हे विठोबाचे खरे भक्त होते. ते विठोबाशी थेट संवाद साधायचे. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन विठोबा अनेक वेळा प्रत्यक्ष प्रकट झाले होते. एकदा तर नामदेवाने विठोबाला विचारले, माझं भजन ऐकण्यासाठी तू माझ्या समोर येऊन बस. आणि विठोबा खरंच त्यांचं स्थान बदलून नामदेवासमोर बसले. पण त्यासाठी लागती नामदेवासारखी निस्वार्थ भक्ती आणि श्रद्धा. आजही पंढरपूरच्या विठोबाच्या मूर्तीत हे आपल्याला पाहायला मिळतं. संत नामदेवाचा जीवन प्रवास म्हणजे एक भक्तीची अखंड ज्योत. या भक्ताच्या मनात फक्त एकच देव होता आणि तो म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग. नामदेव महाराज लहानपणापासूनच भक्तीमध्ये रमले होते, कारण त्यांचे वडील दामाशेठ तांबे विठोबा उपासक होते. घरातच परमेश्वराचा गंध होता आणि नामदेवाच्या मनात तेच रुजलेले होते. लहान वयातच नामदेव विठोबा मंदिरात जात असत. पांडुरंगा, तुला भूक लागली का? किंवा पांडुरंगा, आज तू माझं गाणं ऐकशील, असे तो भगवंताबरोबर संवाद साधत असे. विठोबा म्हणजे नामदेवाचा सखा, त्याचा देव, त्याचा सर्व संसार होता. एकदा एक प्रसंग असा होता की नामदेव महाराज विठोबाला जेवण देत होते, पण विठोबाने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. नामदेव म्हणाले, अरे देवा, तुला भूक नाही का लागली? बघ, मी माझ्या हाताने बनवलेले अन्न तुझ्यासमोर ठेवलंय, जेव रे बाबा आता. जेव्हा विठोबाने काहीच प्रतिसाद दिला नाही तेव्हा नामदेव रडू लागले. त्यांच्या अश्रूंनी पांडुरंगाचं मन विरघळलं आणि भक्तांच्या प्रेमापोटी विठोबा प्रकट झाले आणि नामदेवाला म्हणाले, नामदेवा, तू मला इतकं प्रेमाने बोलावलं तर मी कसा शांत बसू शकतो? तूच माझा खरा भक्त आहेस. नामदेव महाराजांनी केवळ मूर्तीपूजा केली नाही, त्यांनी देवाशी जीवाभावाचं नातं जोडलं होतं. नामदेव महाराजांनी विठोबाच्या भक्तीकरता अनेक उपेक्षा सहन केल्या होत्या. समाजाने त्यांना दूर ठेवलं, पण विठोबा मात्र सदैव जवळच राहिला. ते घराघरात विठोबाच्या नामस्मरणाचा गजर करत फिरले. आणि म्हणूनच भाविक भक्तांनो, संत नामदेव महाराज म्हणजे भक्ती आणि समर्पण यांचे मूर्तिमंत रूप होते. त्यांचा वारसा आजही आपल्याला भक्तीच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देत असतो. जय जय राम कृष्ण हरी.